मित्रांनो, यूट्यूब दररोज काही ना काही पॉलिसी काढतच असते, कारण या पूर्ण जगामध्ये एवढे क्रिएटर झालेले आहेत की ते कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपले चॅनल मॉनिटाईज करतात. तर अशा या एवढ्या क्रिएटरांवर, मी इंडियाची गोष्ट करत नाही, ऑल ओव्हर वर्ल्डची गोष्ट करत आहे. एवढ्या साऱ्या क्रिएटरवर लक्ष ठेवण्यासाठी यूट्यूब काही ना काही नेहमी पॉलिसी काढतच असते. तर मित्रांनो, 4 दिवसापासून बऱ्याच लोकांचे सरकमव्हेन्शन ही पॉलिसी यूट्यूबनं नवीन काढलेली आहे. तर ही पॉलिसी काय आहे मित्रांनो? आणि मित्रांनो, या पॉलिसीमध्ये आपले जर चॅनल जर फसले असेल तर तुम्ही वाचू शकत नाही, आपण वाचू शकत नाही. तर ही सरकमव्हेन्शन पॉलिसी काय आहे हेच आज आपण बघण्यासाठी या ठिकाणी मी तुमच्या समोर आलो आहे. तर मित्रांनो, तर ही सरकमव्हेन्शन पॉलिसी काय आहे मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला नाही आणि यामध्ये जर तुम्ही या पॉलिसीमध्ये जर यूट्यूबची जी नवीन पॉलिसी आहे या पॉलिसीमध्ये जर तुम्ही जर अडकले तर तुम्ही कधीच यूट्यूबर बनू शकत नाही. तुमचे जे यूट्यूबर बनण्याचे जे स्वप्न आहे ते कधीच पूर्ण होणार नाही. म्हणून मित्रांनो, या लोकांवर लक्ष ठेवण्यासाठी कोणते लोक की जे लोक कुठल्या ना कुठल्या प्रकारे हे आपले चॅनल मॉनिटाईज करतात या लोकांवर लक्ष ठेवण्यासाठी यूट्यूब दिवसेंदिवस खूप स्ट्रिक्ट होत चाललेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ही सरकमव्हेन्शन पॉलिसी काय आहे याबद्दलच आपण आज बघणार आहोत. तर चला व्हिडिओ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, ही पॉलिसी काय म्हणते? ही पॉलिसी असे सांगते की एखादा क्रिएटर असेल तर प्रत्येक क्रिएटरचे 2-3 चॅनल तर असतातच आणि 2-3 चॅनल असल्याच्या नंतर एखाद्या चॅनलवर जर स्ट्राईक आला, स्ट्राईकचे भरपूर प्रकार आहेत, कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक आणि अशा प्रकारे स्पॅमवाले स्पॅम स्ट्राईक, तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्राईक आहेत. जर आपल्या एखाद्या चॅनलवर जर कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक आला तर यूट्यूब आपल्याला सुरुवातीला वॉर्निंग देते आणि त्या वॉर्निंगला जर आपण उत्तर नाही दिलं, कशाबद्दल आपल्याला स्ट्राईक दिलेला आहे हे आपण जर व्यवस्थित सिरियसली मनावर जर घेतलं नाही तर पुन्हा पुढच्या पुढच्या 90 दिवसामध्ये जर तुम्हाला 3 स्ट्राईक आले तर तुमचे चॅनेल तुम्हाला मेसेज न करता यूट्यूब उडवू शकते, तुमचे चॅनेल डिलीट करू शकते. तर मित्रांनो, अशासाठी हे सरकमव्हेन्शन पॉलिसी काय आहे याबद्दल आपण डीपमध्ये डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, यूट्यूबचे अशा भरपूर स्ट्राईक आहेत. तर या ठिकाणी स्ट्राईक एक कॉपीराइट स्ट्राईक असणार, चाइल्ड पॉलिसी स्ट्राईक असणार, स्पॅम पॉलिसी असणार, अशा बऱ्याच यूट्यूबच्या वेगवेगळ्या पॉलिसी आहेत. आणि ह्या स्पॅम पॉलिसी म्हणजे काय, यूट्यूबच्या जर अशा लक्षात आले की हा आपल्याला भुलवत आहे किंवा यूट्यूबला धोका देऊन कुठल्या तरी मार्गाने आपल्या चॅनलवरचे सबस्क्रायबर वाढवत आहे, हे जर यूट्यूबच्या लक्षात आले तर यात यूट्यूबवर लक्ष ठेवण्यासाठी ही सरकमव्हेन्शन पॉलिसी या ठिकाणी यूट्यूबनं काढलेली आहे. आणि अशा एखाद्या पॉलिसीमध्ये जर तुम्ही मित्रांनो अडकलात तर तुमचे चॅनेल तुम्हाला काहीही इन्फॉर्म न करता यूट्यूब डिलीट करू शकते. तर मित्रांनो, या पॉलिसी काय वेगवेगळ्या आहेत, तर असे चॅनेल आपण या अशा पॉलिसीपासून, यूट्यूबच्या अशा वेगवेगळ्या पॉलिसीपासून आपण सावध राहायला पाहिजे. त्यात म्हणजे काही लोक कमेंट करतात, त्या वेगवेगळ्या टाईपच्या काही कमेंट आहेत, अशा जर कमेंट केल्या त्याही सुद्धा यूट्यूब गाईडलाईनच्या त्या खिलाफ असतात. म्हणून अशा काही कमेंट सुद्धा आपण त्या कमेंटपासून आपण अलिप्त राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या चॅनलवर एखादी आपण मूव्हीची क्लिप टाकली, 10 सेकंदाची समजा आपण क्लिप टाकली आणि त्या क्लिपमुळे आपल्या चॅनलवर जर स्ट्राईक करा तर मित्रांनो आपले चॅनेल यूट्यूब उडवू शकते. आपल्याला कुठलाही मेल न करता यूट्यूब आपल्या चॅनलला टर्मिनेट करू शकते. तर मित्रांनो, ही कम्युनिटी स्ट्राईक किंवा सरकमव्हेन्शन ही पॉलिसी जी यूट्यूबने काढली आहे ही आपल्या चॅनलवर येऊ नये यासाठी आपण काय केलं पाहिजे. मित्रांनो, या साध्या साध्या गोष्टीमुळे आपल्या चॅनलवर कम्युनिटी गाईडलाईन किंवा स्ट्राईक येऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आता आपण यूट्यूबर बनत आहोत, आपल्याला यूट्यूबवर पैसे कमवायचे आहे, म्हणून यूट्यूबची काय काय पॉलिसी आहे ही पॉलिसी आपण बघितली पाहिजे, नीट समजून घेतली पाहिजे, नीट वाचली पाहिजे, जेणेकरून आपल्या चॅनलवर अशा कुठल्याच प्रकारची स्ट्राईक येणार नाही. तर त्यासाठी आपण थोडं सिरियस झालं पाहिजे, म्हणजे सिरियस होऊन आपल्या चॅनलवर कुठल्याच प्रकारचे दुसऱ्याचे व्हिडिओ घेऊन, दुसऱ्याच्या क्लिप घेऊन आपण अपलोड करू नये. अपलोड करताना आपण विचार करूनच आपला व्हिडिओ अपलोड करावा. तर मित्रांनो, तुम्ही म्हणसाल की आपल्याकडे 3-4 चॅनल आहे, यूट्यूबनं एक जर हे सरकमव्हेन्शन पॉलिसीमुळे जर आपलं एखादं चॅनल जर त्यामध्ये अडकलं तर ते चॅनेल यूट्यूब ताबडतोब डिलीट करणार आहे.
आणि डिलीट केल्याच्या नंतर तुम्ही म्हणाल की आपल्याकडे तर 3-4 चॅनेल आहे. मित्रांनो, हा तुमचा गैरसमज आहे. आता यूट्यूबकडे AI machine आलेली आहे. आपला आवाज त्यांच्याकडे, आपला व्हॉइस ओव्हर त्यांच्याकडे ऑलरेडी रेकॉर्ड झालेला असतो. तर अशा पॉलिसीमध्ये, सरकमव्हेन्शन पॉलिसीमध्ये जर आपले चॅनेल अडकले तर मित्रांनो, आपण दुसरा चॅनेल चालू करू शकत नाही किंवा दुसरा नवीन चॅनेल सुद्धा दुसऱ्या ईमेल ID वरून सुद्धा आपण चॅनेल बनवू शकत नाही, कारण AI आपल्या व्हिडिओचा आवाज ताबडतोब डिटेक्ट करू शकतो. आणि या सरकमव्हेन्शन पॉलिसीमध्ये क्लिअर सांगितलेले आहे की तुमच्या काही व्हिडिओमध्ये जर स्ट्राईक आला असेल आणि ते जर AI पॉलिसीने किंवा यूट्यूबच्या नवीन आलेल्या मशीनने जर ते डिटेक्ट केले तर तुमचे चॅनेल डिलीट होऊ शकते आणि डिलीट झाल्याच्या नंतर तुम्ही पुन्हा यूट्यूब वर आपले व्हिडिओ टाकू शकत नाही किंवा दुसरे चॅनेलही तुम्ही बनवू शकत नाही. आजकाल यूट्यूब हे ॲडव्हान्स झालेले आहे, खूपच स्ट्रिक्ट होत चाललेले आहे. यूट्यूबकडे आता AI सारखी नवीन यंत्रणा आलेली आहे. आपण चोरून लपून दुसऱ्या ईमेल कडून किंवा दुसरा चॅनेल जर बनवलं तर AI ही यंत्रणा अतिशय सतर्क आहे, ती आपला आवाज ओळखू शकते आणि आपले चॅनेल पुन्हा डिलीट होऊ शकते. तर मित्रांनो, आपण विचार केला पाहिजे की आपल्या चॅनेलवर ही सरकमव्हेन्शन पॉलिसी आली नाही पाहिजे, यासाठी आपण काय केले पाहिजे? तर त्यासाठी मित्रांनो, आपल्याकडे एकच उपाय आहे. आपण स्वतःचे कॉन्टेंट टाकावे, स्वतःचा फेसकॅम व्हिडिओ बनवावा, व्हॉइस ओव्हर करावा, आपण त्या व्हिडिओमध्ये दिसलं पाहिजे. मी ज्याप्रमाणे समोर तुमच्या दिसत आहे, मी ज्याप्रमाणे तुम्हाला इन्फॉर्मेशन देत आहे या यूट्यूबच्या नवीन पॉलिसीबद्दल, त्याचप्रमाणे आपला स्वतःचा कॉन्टेंट असला पाहिजे, तरच आपण या पॉलिसीमधून वाचू शकतो. आणि सरकमव्हेन्शन पॉलिसी यूट्यूबची जी नवीन पॉलिसी आहे ही जास्त करून कुठल्या चॅनलवर यायला लागली आहे? तर मित्रांनो, ही सरकमव्हेन्शन पॉलिसी ही जास्त करून जे लोक फेस कॅम व्हिडिओ बनवत नाही किंवा गेमिंगचे जे व्हिडिओ बनवतात अशा चॅनेलवर सरकमव्हेन्शन पॉलिसी जास्त करून स्ट्राईक देत आहे, त्यांनाच अशा चॅनलला ती डिटेक्ट करत आहे. तर मित्रांनो, आपले जर चॅनल वाचवायचे असेल, यदा कदाचित आपले चॅनल या सरकमव्हेन्शन पॉलिसीमध्ये जर अडकले असेल, आपले चॅनल जर डिलीट झाले, भले दुसरं चॅनल बनवलं असेल, तर काही दिवसांना, 1 महिन्यानं, 2 महिन्यानं, 4 महिन्यानं जर यूट्यूबच्या AI यंत्रणेच्या जेव्हा हे लक्षात येईल तर तेव्हा तुमचे चॅनल डिलीट झाल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्ही म्हणाल यासाठी आता उपाय काय? तर यासाठी एकच उपाय आहे मित्रांनो, तुम्ही घरातील आपल्या बहिणीच्या किंवा वडिलाच्या ईमेल ID वरून यूट्यूब सुरू करा. त्यांच्या आवाजामध्ये तुम्ही व्हिडिओ टाका, तुम्ही बाजूला बसलेले राहा, तुमचा आवाज बिलकुल त्यामध्ये आला नाही पाहिजे, तरच तुमचे चॅनेल हे ग्रो होऊ शकते. परंतु तुमच्या आवाजात जर तुमचा फेस कॅम जर असेल तर या ठिकाणी तुमचे चॅनेल AI ची यंत्रणा, यूट्यूबची यंत्रणा तुम्हाला डिटेक्ट करेन आणि डिटेक्ट केल्याच्या नंतर ताबडतोब तुमच्या चॅनेलला डिलीट करू शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही यूट्यूबची जी पॉलिसी आहे, ही यूट्यूबची पॉलिसी आपल्या चॅनेलला डिटेक्ट करू शकणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो, यासाठी एकच पर्याय आहे, तुम्ही स्वतःचे फेसकॅम व्हिडिओ बनवा, लोकांच्या क्लिप वापरू नका आणि कुठल्याही टेम्पलेट लावून व्हिडिओ बनवू नका. अशा प्रकारचे व्हिडिओ कधीच मॉनिटाईज होणार नाही. तर मित्रांनो, सरकमवेन्शन बद्दल ही होती माहिती. तर त्यासाठी तुम्हाला आजकाल यूट्यूबवर हे बऱ्याच प्रकारे ही पॉलिसी चालायला लागली. लोक विचारतात की मला सुद्धा बऱ्याच लोकांनी विचारलंय की सरकमवेन्शन पॉलिसी काय. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही सरकमवेन्शन पॉलिसी जास्त करून जे लोक हे स्कॅम व्हिडिओ बनवत नाहीत अशाच लोकांच्या चॅनेलला डिटेक्ट करायला लागलेली आहे आणि त्यामुळे बऱ्याच लोकांचे चॅनेल डिलीट व्हायला लागलेले आहे. मित्रांनो, हिचा फायदा पण आहे आणि नुकसान पण आहे, कारण जे लोक कुठल्याही प्रकारे यूट्यूबला भूल थापा देऊन आपले चॅनेल जर मॉनिटाईज करत असतील तर असे चॅनेल यूट्यूब डिटेक्ट करून त्यांना डिलीट करणार. आणि याचा फायदा असा आहे म्हणजे यूट्यूबवर क्रिएटर कमी राहतील आणि कमी क्रिएटर राहतील म्हणजे जे लोक फेसकॅम व्हिडिओ बनवतात अशा लोकांच्या चॅनेलवर त्यांचे चॅनेल ग्रो होईल, त्यांच्या चॅनलवर कमाई जास्त होणार आहे. तर मित्रांनो, हे सरकमव्हेन्शन पॉलिसी जी आहे याच्या तुम्ही यूट्यूबर झाला आहात याची सखोल माहिती घ्या आणि त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करा. तर मित्रांनो, एवढेच या नवीन यूट्यूबच्या पॉलिसीबद्दल मी तुम्हाला गायडन्स केलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट जरूर करा. तुमचे एखादे चॅनल तर या यूट्यूबची जी नवीन पॉलिसी आहे सरकमवेन्शन पॉलिसी यामध्ये तुमचे तर एखादे चॅनल अडकले नाही ना, तुम्ही जर एखाद्या याच्यामध्ये डिटेक्ट झाला नाहीत ना, झाला असेल तर कमेंट जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.